श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, स्क्रीनवरती तुम्हाला जी छोटीशी पर्स दिसत आहे ती पर्स मी ब्लाऊज पीसच्या उरलेल्या छोट्याशा तुकड्यापासून बनवलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, ज्यावेळेस मी हा ब्लाऊज पीसचा छोटासा तुकडा घेतलेला त्यावेळेस मी काही असं ठरवलं नव्हतं ह्या तुकड्यापासून हेच बनवायचं आहे असं, पण म्हटलं चला टाकाऊपासून टिकाऊ काहीतरी तुमच्यासोबत शेअर करूया. त्यासाठी मी हा ब्लाऊज पीसचा तुकडा घेतलेला आणि त्या ब्लाऊज पीसच्या तुकड्याला मी सगळ्यात आधी इस्त्री करून घेत आहे. तर बघा, असे छोटे छोटे ब्लाऊज पीसचे भरपूर तुकडे आपल्या घरामध्ये पडलेले असतात ज्यावेळी आपण स्वतःचे ब्लाऊज स्वतः स्टिच करत असतो त्यावेळेस. तर बघा, अशाच पद्धतीने माझ्याकडे हे छोटे छोटे ब्लाऊज पीसचे भरपूर तुकडे पडलेले. तर म्हटलं चला त्या तुकड्यांपासून काहीतरी नवीन बनवूयात आणि तुमच्यासोबत शेअर करूया, जेणेकरून तुम्हाला पण छान छान आयडिया मिळतील यातून. तर बघा, आपण ब्लाऊज पीसच्या तुकड्याला प्रेस केल्यानंतर आता कपडा कसा दिसत आहे. तर बघा, या ठिकाणी ब्लाऊज पीसच्या कपड्याचं मेजरमेंट मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर 5.5 इंच बाय 10.5 इंच. त्याच्यानंतर सेम मापाचं मी अस्तर कट करून घेतलेलं आहे 5.5 बाय 10.5 इंच. तर सगळ्यात आधी मी ब्लाऊज पीसचा तुकडा बघून घेतला, किती मोठा आहे किती छोटा आहे, त्याच्यानुसार म्हटलं आपल्याला पर्स स्टिच करायला कपड्याच्या अंदाजानुसार. तर बघा, या ठिकाणी मेजरमेंट परत एकदा सांगते. या ठिकाणी लांबी 10.5 इंच घेतलेली आहे, त्याच्यानंतर रुंदी जी आहे ती 5.5 इंच घेतलेली आहे. तर तुमच्याकडे जर कपडा जास्त असेल तर तुम्ही याच्यापेक्षा मोठ्या साईजची पर्स देखील स्टिच करू शकता. तर तुम्ही रुंदी जितकी घेणार आहात त्याच्या डबल लांबी घेतली तरी चालेल. म्हणजे जर समजा रुंदी 6 घेतली तर लांबी 12 घ्या, किंवा रुंदी जर 7 घेतली तर लांबी 14 घ्या, अशा पद्धतीने. तर या ठिकाणी माझ्याकडे जेवढा कपडा अवेलेबल होता त्याच्यानुसार मी कपडा कट करून घेतलेला आहे 5.5 बाय 10.5 इंचाचा. तर सुरुवातीला बघा, व्हिडिओमध्ये मी दाखवलं त्या पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक आपण जॉईन करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर रुंदीच्या बाजूने आपल्याला चेन अटॅच करायची आहे. त्यासाठी आपण चेनची सरळ बाजू आणि मेन फॅब्रिकची सरळ बाजू एकमेकांवरती ठेवून टीप देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर चैनीचा दुसरा जो पार्ट आहे तो काढून आपण दुसऱ्या साईडने सेम मेन फॅब्रिकची सरळ बाजू आणि चैनीची सरळ बाजू एकमेकांवरती ठेवून वरतून टीप देऊन घेतलेली आहे. त्याच्यानंतर बघा, व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला पलीकडच्या साईडने कपडा फोल्ड करून वरतून टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे.
या ठिकाणी मी 2 टिपा देऊन घेत आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, डबल डबल टिप दिल्यामुळे आपली बनवून होणारी जी पर्स असते ती मजबूत बनवून होते. यासाठी आपल्याला पाऊच बनवतानाच किंवा पर्स बनवतानाच लगेचच्या लगेच 2-2 टिपा देऊन घ्यायच्या आहेत, जेणेकरून काय होतं, बनवून ज्यावेळेस आपला पाऊच होतो त्यावेळेस तो उसवला जात नाही. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी आपण चेनमध्ये रनर ॲड करून घेत आहोत. तर रनर कसा ॲड करायचा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते आणि तुम्ही ज्यावेळेस ह्या पर्स स्वतः बनवायला घ्याल त्यावेळेस प्रॅक्टिसने तुम्हाला अगदी सहज रनर ॲड करता येईल. तर बघा या ठिकाणी आपला रनर ॲड करून झालेला आहे. त्याच्यानंतर एकदा चेक करून घ्यायचा आहे चेन वगैरे व्यवस्थित लागत आहे का, आणि त्याच्यानंतर आपल्याला जो पाऊच आहे तो पलटी करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा आपल्याला पाऊच पलटी केल्यानंतर अशा पद्धतीने ठेवून इथे कट देऊन घ्यायचा आहे. मी पर्स कशा पद्धतीने पकडलेली आहे ते तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर तो कट पकडून आपल्याला चैनीच्या तिथे नेऊन ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला वरतून 2-3 टिपा देऊन घ्यायच्या आहे. तर व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी दाखवलेला आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला पाऊचची पोझिशन ठेवायची आहे, पर्सची पोझिशन ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर टीप मारायची आहे, जेणेकरून तुमचा बनवून होणारा जो पाऊचचा शेप आहे किंवा पर्सचा जो शेप आहे तो सेम मी बनवलेल्या पर्ससारखा बनवून तयार होईल. त्याच्यानंतर बघा आपल्याला पर्स पलटी करून घ्यायची आहे आणि ते कानेकोपरे वगैरे जे आहेत ते व्यवस्थित बाहेरच्या साईडने काढून घ्यायचे आहेत. तर बघा ज्यावेळी आपण एखादी पर्स स्टिच करतो त्यावेळेस पर्स स्टिच करण्याची जी प्रोसेस असते ती सेम असते, फक्त वेगवेगळ्या पॅटर्नच्या पर्स स्टिच करण्यासाठी आपल्याला आपलं थोडंसं लॉजिक वापरायचं असतं, त्याच्यानुसार आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स स्टिच करू शकतो. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला कपडा आतल्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे वरच्या बाजूने, म्हणजे प्लेट टाकून घ्यायचे आहे थोडक्यात 2 एका साईडने आणि दुसऱ्या साईडने 2 प्लेट्स टाकायच्या आहे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्या पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला वरच्या साईडला टिप देऊन घ्यायची आहे. तर ज्या मैत्रिणींच्या लक्षात आलं नसेल त्या मैत्रिणींसाठी पुन्हा एकदा दाखवते मी फोल्ड कशा पद्धतीने केलेला आहे कपडा. तर बघू शकता पर्स पलटी केल्यानंतर वरची जी बाजू आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे दोन्ही पण बाजूला आणि त्याच्यानंतर आपल्याला वरतून टिप देऊन घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो या ठिकाणी तुम्ही नॉटचा देखील वापर करू शकता. जर तुम्हाला बाहेरच्या साईडने नॉट हवी असेल पर्स पकडण्यासाठी तर मी या ठिकाणी नॉटचा वापर केलेला नाही आहे आणि ती नॉट कशी बनवायची ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेल. तुम्ही नॉटचा वापर देखील करू शकता किंवा तुम्ही जी चैन आहे त्या चैनीला किचन देखील लावू शकता, जेणेकरून ही जी छोटीशी पर्स आपण बनवलेली आहे ती किचन म्हणून देखील आपण यूज करू शकतो. तर बघा, आता आपल्याला वरच्या साईडला पायपिंग करून घ्यायचे आहे. तर ज्या मैत्रिणींना पायपिंग येते त्या मैत्रिणींनी पायपिंग करा आणि ज्या मैत्रिणींना पायपिंग येत नाही आहे त्या मैत्रिणींसाठी देखील मी पुढे वेगळी ट्रिक सांगणार आहे. तर बघा, आता पायपिंग करण्यासाठी मी या ठिकाणी 4 इंच रुंद कपडा घेतलेला आहे आणि लांबीला आपल्याला पर्सपेक्षा थोडासा जास्त घ्यायचा आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला पायपिंग करायची आहे त्या ठिकाणची जी लांबी आहे त्याच्यापेक्षा आपल्याला 1 ते 2 इंच जास्त कपडा घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने आता मी तो कपडा फोल्ड करून घेतलेला आहे, ज्या साईडने आपण टिप मारणार आहोत त्या साईडने. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला उलट्या बाजूने पर्सवरती पायपिंग करण्यासाठी जो कपडा कट केलेला आहे तो ठेवायचा आहे आणि एक पाव इंच ते अर्धा इंच मार्जिन सोडून अशा पद्धतीने टीप देऊन घ्यायची आहे. त्याच्यानंतर थोडंसं अंतर सोडून आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तिथे फोल्ड करून आपल्याला दुसऱ्या बाजूने पलटी करता येईल. स्टार्टिंगला आणि एंडला आपण अशा पद्धतीने फोल्ड केल्यामुळे कपड्याचे धागे वगैरे निघत नाही आणि पायपिंग जी करतो आपण ती फिनिशिंगला छान दिसते. तर बघा, आता या ठिकाणी आपण उलट्या साईडने ही टीप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला सरळ बाजूने मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला परत एक फोल्ड करून वरच्या साईडने ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तर ज्या मैत्रिणींना पायपिंग करायला जमते व्यवस्थित त्या मैत्रिणींनी अशा पद्धतीची पायपिंग करायची आहे आणि ज्या मैत्रिणींना पायपिंग करता येत नाही त्या मैत्रिणींसाठी पुढे मी ट्रिक्स सांगणार आहे. जसं की मी आधी व्हिडिओमध्ये म्हटलं, तरीही पायपिंग करताना जर तुम्ही काठाच्या कपड्याचा वापर केला तर अजून सुंदर दिसेल. तर बघा, जशी आपली सॅग असते ना किंवा मुलांची स्कूल बॅग वगैरे असते त्या पद्धतीची ही छोटीशी पर्स म्हणा पाऊच आपला बनवून तयार होणार आहे. तर बघा, जर तुम्हाला नॉटचा वापर करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने 1.5 इंच रुंदीची पट्टी कट करू शकता. लांबीला तुम्हाला जेवढी लांब नॉट पाहिजे तेवढी नॉट बनवून या ठिकाणी पायपिंग करायच्या आधी तिथे ठेवून स्टिच करू शकता. पण या ठिकाणी मी नाही आहे. आणि ज्या मैत्रिणींना पायपिंग येत नाही आहे त्या मैत्रिणींनी अशा पद्धतीच्या काठांचा वापर करून डायरेक्टली ते काठ अशा पद्धतीने फोल्ड करून पर्सला लावून घेतले तरी आपली जी पर्स बनवून होणार आहे ती सुंदरच बनवून तयार होणार आहे. तर यापूर्वी ऑलरेडी मी पायपिंग केलेली आहे, पण तुम्हाला मला दाखवायचं होतं पायपिंग न करता देखील तुम्ही अगदी इझी ही पर्स कशी स्टिच करू शकता वरच्या साईडला. त्यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला हा काठ लावून दाखवलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीच्या काठाचा डायरेक्टली वापर करू शकता, जेणेकरून तुम्हाला पायपिंगच्या ऐवजी अगदी झटपट अशा पद्धतीने काठ लावता येईल. तर मी माझ्या व्हिडिओमध्ये अगदी छोट्या छोट्या बेसिक गोष्टी सांगत असते, कारण की ज्या मैत्रिणींना अजिबातच स्टिचिंगबद्दल माहिती नाही आहे त्या मैत्रिणींसाठी त्या यूजफुल ठराव्यात यासाठी. बाकी ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल माहिती आहे त्यांनी थोडंसं ह्या गोष्टी इग्नोर करा. तर या ठिकाणी आज व्हिडिओ वगैरे शूट करायला जास्त काही वेळ नव्हता, पण म्हटलं चला रोज तुमच्यासोबत काही ना काही शेअर करत असते, त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे.